भाजपमध्ये मोठ्या फेरबदलांची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबईमध्ये भाजपनं तातडीची बैठक बोलावल्याची माहिती समोर येते. दादरच्या वसंत स्मृती पक्ष कार्यालयामध्ये भाजपची बैठक पार पडणार आहे आणि या होणाऱ्या बैठकीला आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा सुद्धा उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे मुंबई भाजपची तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे आणि मुंबईमध्ये भाजपात मोठे फेरबदल होणार आहेत अशीही शक्यता वर्तवण्यात येते. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी आवेश आपल्यासोबत आहेत. आवेश, तातडीची बैठक बोलवण्यात आली आहे, काय यामागची कारण आहेत, काही कळतंय का?
नक्कीच श्रद्धा, आपल्याला माहित आहे लोकसभामध्ये भाजपला पाहिजे तसं मत मिळाले नाहीत मुंबईमध्ये. त्या पार्श्वभूमीवर हे बैठक खूप महत्त्वाची आहे. मुंबईचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत आणि इथे इतर जे पद आहेत त्याच्यात बदल होणार आहे. या आठवड्यात एक पूर्ण नवीन बॉडी भाजप जाहीर करणार आहे. या पार्श्वभूमीवर आता तातडीने भाजपने बैठक बोलवली आहे. या बैठकीला मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा लोढा अतुल भातखळकर, प्रवीण दरेकर उपस्थित आहेत. श्रद्धा.
नक्कीच आवेश, या बैठकीचे सगळे अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर महत्त्वाचे अपडेट आपण बघतोय, मुंबईमध्ये भाजपमध्ये मोठ्या फेरबदलाची शक्यता वर्तवण्यात येते. कोणते मोठे फेरबदल होतील याचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.